नमस्कार मित्रांनो, लोककल्याण न्यूज चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, नाशिक येथे भाषणात काही स्वामींनी, काही व्यक्तींनी मुस्लिम समाजाविरुद्ध काहीतरी असे अपशब्द बोलल्यामुळे मोहोळ तालुक्यातील मुस्लिम बांधवांनी तहसील ऑफिसजवळ मूक मोर्चा आणला होता आणि त्याची प्रोसेस समोर दिसते आपल्याला, आपण पाहू शकताय. पूर्ण तहसील गेटच्या समोर, मुख्यद्वारासमोरच गर्दी झाली केलेली आहे. सर्व मोहोळ तालुक्यामधील मुस्लिम बांधवांनी इथं मूक मोर्चामध्ये सामील झालेले आहेत.
कलकत्ता येथील महिला डॉक्टरवर केलेल्या अत्याचारातील नराधमांना आणि बदलापूर येथील अल्पवयीन
तसेच बदलापूरची घटना असेल, कोलकात्यामधील डॉक्टर महिला असेल, अशा लहान मुलींवर अत्याचार झालेत, त्या निषेधार्थ मुस्लिम बांधवांनी
मुलींवर याच्यामुळे जिल्हाधिकारी मूकमोर्चा जाहीर निषेध मूकमोर्चा,
मूक मोर्चा तहसील ऑफिससमोर दाखल केलेला आहे, आपण पाहू शकताय.
त्यामुळे याच्यासाठी मुस्लिम बांधवांनी मोहोळ तहसील तथा तालुका कार्यकारी दंडाधिकारी येथे मोर्चा आणलेला आहे.
अशाच गोष्टीचे नॉलेज तुम्हाला पाहिजे असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. लोककल्याण न्यूज चॅनल, संपादक किसनदेव माळी.